नमस्कार. अचानकपणे आलेल्या रविराजना पाहून तन्वी लगेचच जाऊन बेडरूममध्ये लपते. तन्वी खूपच घाबरलेली असते, कारण तिला कळून चुकलेलं असतं आता रविराज आपल्याला सोडणार नाहीत. आणि अशातच आता रविराजना पाहून पूर्णाजी म्हणत असते, अरे रविराज तुम्ही आलात, बसा बसा. त्यावर रविराज म्हणत असतात, पूर्णाई मी बसायला नाही तर जाब विचारायला आलोय. हे वाक्य ऐकल्यावर आता पूर्णाई स्वतःशीच बोलत असतात, जाब विचारायला? नेमकं झालंय काय रविराजना? कोणाला जाब विचारणार आहात तुम्ही? असं पूर्णाईने आता थेट रविराजना विचारल्यावर रविराज म्हणत असतात, तन्वी कुठे आहे तन्वी? आणि अशातच आता थेट पूर्णाजी बोलू लागते, तन्वी आत्ताच ती तुम्हाला बघितल्यामुळे बहुतेक वरती गेली असावी बेडरूममध्ये. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, आज तिला माझ्यापासून कोणीच वाचवू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर तिथे असलेल्या कल्पना, प्रताप आणि सायली अर्जुनला नेमकं कळत नसतं की रविराजना नेमकं काय झालंय. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, सिनियर अरे काय झालंय काय, काहीतरी स्पष्ट कर. त्यावर लगेचच आता रविराजने हातातील एक फाईल थेट अर्जुनच्या हातात दिलेली असते. अर्जुन लगेचच ती फाईल पाहू लागतो आणि अशातच आता रविराज म्हणत असतात, बघितलास? आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, सिनियर हे तर खूप डेंजरस आहे. आणि अशातच आपण पाहतोय प्रताप म्हणत असतात, अर्जुन अरे काय त्या फाईलमध्ये असं डेंजरस म्हणायला? आणि लगेचच आता अर्जुनने ती फाईल स्वतःच्या वडिलांकडे म्हणजेच प्रताप यांच्याकडे दिलेली असते. प्रताप लगेचच ती फाईल हातात घेऊन बघू लागतात आणि अशातच आता प्रताप म्हणत असतात, रविराज बरोबर आहे तुझं, तुला या मुलीला माफ केलंच नाही पाहिजे. मला तर वाटतं हिला आता थेट तू पोलिसात दिलं पाहिजे. त्यावर लगेचच आता पूर्णाजी लगेचच बोलू लागते, अरे प्रताप रविराज तरी सांगत नाही, तू तरी सांग काय आहे त्यात. आणि अशातच आता प्रताप म्हणू लागतात, आई तुला सांगितलं तर तुला खूप टेन्शन येईल. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय पूर्णाजी म्हणत असते, प्रताप सांग बाबा. आणि अशातच आता प्रताप बोलू लागतात, या मुलीचे संबंध त्या मैपतशी आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट पूर्णाजी म्हणत असते, काय? आणि अशातच आपण पाहतोय आता थेट पूर्णाजीने अश्विनला आवाज दिलेला असतो आणि लगेचच आता पूर्णाजी अश्विनला म्हणत असते, अश्विन आत्ताच्या आत्ता तन्वी जिथे कुठे असेल तिथनं तिला खेचत फरफटत खाली घेऊन ये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र अश्विन म्हणत असतो, अगं पण पूर्णाजी झालंय काय? आणि लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, मी जेवढं सांगितलं तेवढं कर. आणि अशातच आता आदेश म्हणजे आदेश आणि त्याचं पालन हे झालंच पाहिजे, म्हणून अश्विन जाऊन आपल्या बेडरूममध्ये पूर्णाजीच्या आदेशांचं पालन करण्याचा प्रयत्न करत असतो. पण तिथे अश्विनला ही तन्वी दिसत नसते. आणि अश्विन लगेचच आता बाहेर आलेला असतो. तो म्हणत असतो, इथे तर तन्वी नाही आहे, तन्वी खाली असायला पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय आता अर्जुन म्हणत असतो, जाऊन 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 कुठे, इथे असं कुठेतरी, आपण तिला शोधूया. आणि अशातच आता सायली, अर्जुन, अश्विन तिघही तन्वीला शोधत असतात. बराच वेळ शोधून झाल्यावर ती सापडत नसते. लगेचच आता सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी तुम्ही तुमचा बेडरूम नीट शोधलात का? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, हो वहिनी. आणि अशातच आता सायली म्हणत असते, चला माझ्याबरोबर जरा. आणि लगेचच आता सायली अश्विन त्या बेडरूममध्ये गेलेले असतात. तिथे पाहिल्यावर तिथे ही तन्वी नसते. पण आता तन्वीला शिंक आल्यामुळे ती तिथे शिंकलेली असते आणि तोच आवाज सायलीने हेरलेला असतो. सायली लगेचच बोलत असते, अश्विन भाऊजी तुमच्या त्या वॉर्डरोबमध्ये पाहिलं का हो तुम्ही? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, अगं वहिनी त्यात कशी थांबेल ती? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अहो ती तन्वी ती प्रिया आहे, प्रिया ती काही करू शकते. आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, हो का, बघू तिकडे. त्यावर लगेचच सायली म्हणत असते, हो आत्ताच्या आत्ता बघा. आणि अशातच आपण पाहतोय अश्विनने दार वॉर्डरोबचं उघडलेलं असतं आणि त्यात उभ्या असलेल्या तन्वीला पाहून अश्विनला चक्कर आलेली असते. आणि लगेचच आता सायली म्हणत असते, वा ग वा, इथे लपून बसलेस. आणि अशातच आता सायलीने थेट तन्वीची गचांडी पकडलेली असते आणि गचांडी धरतच तिला खेचत घराबाहेर बेडरूम बाहेर आणलेलं असतं. आणि अशातच आता सायली बोलू लागते, आणलंय आणलंय, हिची गचांडी पकडत हिला शोधत आणलंय, लपून बसली होती वॉर्डरोबमध्ये. आणि लगेचच आपण पाहतोय शिडीवरना गचांडी पकडत आणणाऱ्या सायलीला बघून रविराज म्हणत असतात, वा सायली वा, हिच्यापेक्षा बेकार गचांडी पकडायची ना. आणि लगेचच आता आणून रविराज यांच्या पायावर सायलीने तन्वीला टाकलेलं असतं. त्यावर लगेचच आता तन्वी म्हणत असते, बाबा अहो काय झालंय, चांगली झोपली होती मी. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, तू झोपली नव्हतीस, मला चांगलंच माहिती आहे, लपण्याचं नाटक करत होतीस, तुझा काळा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत होतीस, पण लक्षात ठेव तुझे कोणाकोणाशी काय संबंध आहेत ना ते सगळे बाहेर आलेत. या घरात राहून तू या घरातलीच माहिती त्या नालायक महिपतपर्यंत पोहोचवतेस, लाज वाटत नाही तुला? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, मी असं काही केलेलं नाहीये. आणि अशातच आता रविराज म्हणत असतात, खोटं बोलू नको. त्यावर लगेचच तन्वी आवाज चढवते आणि म्हणत असते, नाही मी नाही खोटं बोलत, तुमच्याकडे पुरावा आहे का? आणि लगेचच आता अर्जुनने प्रतापच्या हातातून फाईल घेतलेली असते आणि ती तन्वीच्या थोबाडावर मारत तो पुरावा दाखवलेला असतो. बघ तुझे संबंध त्या महिपतशी आहेत. आता मात्र ते सगळं पाहिल्यावर तन्वीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि अशातच आता तन्वीला कळून चुकतं की आपण पूर्णपणे माती खाल्ली आहे आणि इथे जर आपण आता कोणाची माफी नाही मागितली तर आपण संपलोच. लगेचच आता प्रिया म्हणत असते, बाबा बाबा मला माफ करा, अहो मला माफ करा, हे सगळं मला करण्यासाठी त्या महिपतने भाग पाडलं, यात माझी काही चूक नाही आहे. मी स्पष्टपणे सांगितलं होतं मी हे सगळं करणार नाही, तर त्याने मला स्पष्ट सांगितलं मी तुम्हा सगळ्यांना मारून टाकेन. आता मला माझी भीती वाटत नाही, पण निदान तुमच्या सगळ्यांची काळजी तर मला आहे ना. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, गप्प बस गं फालतू, तुला आमच्या सगळ्यांची काळजी नाही, स्वतःची काळजी आहे. स्वतःच्या खुशीसाठी आमच्या सगळ्यांनाही तू विहिरीत ढकलशील, अशी तू नालायक तन्वी आहेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय पूर्णाजी म्हणत असते, सायली काळजी करू नकोस तू, हिला जरी कोर्टाने शिक्षा केली नाही ना तरी आज हिला मी अशी शिक्षा करणार आहे ना जी आजपर्यंत कुणी कोणालाच केली नसेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रविराज म्हणत असतात, पूर्णाई बरोबर बोलतेस तू, आता हिला शिक्षा तूच देऊ शकते. आणि अशातच आपण पाहतोय सायली, अर्जुन आणि घरातले बाकी सगळे विचार करत असतात की पूर्णाजी नेमकं कोणती शिक्षा आता या नालायक तन्वीला देणार. आणि अशातच आता थोडा वेळ थांबून पूर्णाजी म्हणत असते, तन्वी आजपासून तू या घरामध्ये फक्त आणि फक्त एकच काहीतरी खायचं आणि आम्ही सगळ्यांनी पंचपक्वान्न खायचं. त्यावर लगेचच आता तन्वी म्हणत असते, पूर्णाची ही शिक्षा नाही आहे, ही महाशिक्षा आहे. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, पूर्णाजीने तुला एक काहीतरी खायला सांगितलं आहे, महाशिक्षा काय असते माहिती आहे का? एक पण खायला मिळणार नाही, ती महाशिक्षा. बोलती हवी आहे का तुला? त्यावर लगेचच आता सायली मध्ये मध्ये बोलते असं पूर्णाजीच्या समोर असलेल्या तन्वीला वाटत असतं. तन्वी म्हणत असते, गप्प बस ना काय सायली. त्यावर लगेचच आता पूर्णाजी समोर येते आणि लगेचच या तन्वीचं सटासट थोबाड फोडते आणि म्हणत असते, अगे फाटक्या थोबाडाची, किती नालायक आहे का तू, माझ्या सुनेला असं म्हणतेस तू. असं बोलून आता सायलीचा गवगवा करणाऱ्या पूर्णाजीला शेवटी तन्वी हात जोडून म्हणत असते, चुकले मी चुकले, पण मला घरातून काढू नका. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या तन्वीचं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.